सिंधू ऑपरेशनबद्दल सरकारचे अभिनंदन करते, मोदी साहेबाचे अभिनंदन. खरंच असंच देशातही आपल्या वाटेकून याच्या पुढे आपल्या वाटेला पाकिस्तानने जाऊ नये. पाकिस्तान, आता तुला कळून चुकलंच असेल की भारत काही कमी नाही आणि शत्रूला कधी कमजोर समजायचं नाही. खरंच बरं वाटलं जे बावीस तारखेला घडलं होतं जम्मू काश्मीरमध्ये, त्याचा बदला मोदी साहेबांनी घेऊन दावला. सर्व जनता, जनतेचे आशीर्वाद, सर्व पक्ष, सर्व पुढारी एकत्र येऊन या सर्व गोष्टीला साथ देणं ही खरोखरच भाग्य समजायचं आणि सगळ्यांचं अभिनंदन. यापुढे आपल्या वाटेला जाऊ नये आणि खरोखरच खूपच छान केलं. अजूनही एवढ्यावर समाधान नाही, तर ते मेन आहेत ना, मेन त्यांनाच उडवायला पाहिजे, जे आतंकवादी मेन आहेत ते. तर खूप चांगलं काम केलं, जशास तसे उत्तर दिले. अभिनंदन, धन्यवाद.